घेतले असते तुम्ही.
तसं काय करू नको भाऊ. अरे काही पोरला एक एक बायको भेटा नाही, तिची मैत्रीण आहे ती म्हणून ती संघ आलेली ती.
हा
सांग बाबा तुझ्या भावाला.
मैत्रीण आहे ती पलीकडची.
खरे खरे. अहो दादा तसं नाही म्हणत मी, तुमचा सगळ्यांचा गैरसमज झाला.
हा, कसं म्हणतोस? बरं सांग.
म्हणजे मला काय म्हणायचं होतं की एका मांडवात दोन लग्न केले असते, आकाशला एक केली असती, मला एक केली असती.
हा असं
हा
आम्हाला काय माहित.
होय.
हा म्हणजे कसं त्या बी दोघी मैत्रिणी एका घरी राहत्या, आम्ही दोघं भाऊ भाऊ, संसार कसं एकदम हसत खेळत जातील.
हा हा
म्हणजे तुमच्या दोघांचं मत आहे की आपला संसार गुलाबाच्या फुलासारखा
खरं बोलतो नाना.
हो
हा हा
फुलला पाहिजे.
फुलला पाहिजे.
बोला बोला.
पण त्यांची इच्छा आहे आपण त्याला एका मुलीसाठी बोलूल तर आता दोन मुली आल्यात, गोष्ट खरी, पण त्याला विचारतो ना मी,
हम्म.
बरं बरं.
बर विचार
आपण
आहे का नाही?
विचारणार.
मी काय म्हणतोय दादा, दुधात जर साखर पडत असेल तर काय वाव आहे बघा, विचारा ना त्यांना, आहे का नाही?
हां हो अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
बघा विचारून काय म्हणतात ते.
बरं पाहुणा,
हं.
आता आमच्या दोन्ही पोराची इच्छा अशी आहे की बा तुमची तर मुलगी आहेच, पण ही मुलगी कोणाची?
बर. हो. आपले मित्र येते ना.
मग काय टेन्शन नाही करा.
नाना एक नंबर काम झालं मग तर आता काय खरं नाही.
हा
नाही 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 नाही
दुधा साखर पडली ना आपल्या.
हा
आपलं म्हणणं झालं, आपण सगळं खुश झालो तर पण त्यांच्या दोघीची इच्छा बघा, शेवटी त्यांच्यावर येऊन ठेपतंय सगळं.
हो नाही नाही आता काय करतो बाबा, ऐक ना, त्या मुलीच्या बापाला विचारतो काय म्हणतात काय नाही, तर मग तिथून आपण सुरुवात करू.
हम्म. हा विचारा विचारा. हा बर.
त्याला आपला बी नवरदेव पास पडले पाहिजेत नाही का, आणि मग तिथून पुढं आपण द्या घ्यायच्या गोष्टी करू, असं आहे ना ते.
हा नाही बरोबर आहे. हा काय झालं?
हम्म. अरे देणं घेण्याचं म्हणतो तो, पण आजकाल देणं हा ना मग आजकाल देण्या घेण्याचा हा गुन्हा आहे कायद्याने.
पण मी कुठं म्हणतोय, मी कुठं म्हणतोय, नाना म्हणले तर. हा
आपण काय द्यायचं नाही काय घ्यायचं नाही.
हा तेच म्हणतो मी नानाला, तेच म्हणणं आहे.
हा त्यांच्या मनात जे काय ते लग्नामध्ये करतील त्यांच्या सोईच्छेने ते स्वीकारायचे फक्त,
हा हा
आणि त्यांनी जर आपला काय दिलंच नाही तर मग?
आहे का नाही? नाही दिलं नाही दिलं. अरे एवढी मोठी बाग आहे ते आहे आपल्यावाली, आपल्याला कुठं कमी. आणि जाताना काय घेऊन जाणार आहेत आपण?
अरे तसं नसतंय मर्दा, काहीतरी आपला मागावं लागेल का नाही त्याला.
हा
आहे का?
आता एवढ्या मोठ्या सोन्यासारखे दोन रत्न द्यायला लागलेत आपल्याला ते, अजून ह्यापेक्षा काय मोठा पाहिजे?
हा हा
बरं बघा तुमच्या दोघावर तुम्हाला जसं आवडून तसं करा. माझं तर म्हणणं असं होतं, तुम्हाला दाखवलंय बघा मी, ह्यात पोरी आहेत, आता मग ते कोणती देतात कोणती नाही त्याला एका मिनिटात विचारतो ना मी आता.
हा नाही नाही
विचारा विचारा
हा
ते ठरवून घ्या ना ते आधी.
विचारा विचारा ना.
हो बरं सोयरे हो,
हं, बोला.
हे नवरदेव आहे बघा आमचा,
बर.
हा
हं.
मग तुमचं काय विचार फक्त आम्हाला सांगा.
आता काय मुलीला पास झालं तर आम्हाला पास आहे माहिती.
हम्म बरं
हा खरे खरं बोलतो पाहुणे.
हं.
बोला.
हां ठीक आहे मग मुलगी हो मुली तर आपलं काय तर सांगा तुमचं काय काही नाही.
या बघा तर तुमची मुलगी कोणती, ही का ही?
हां काय ही ही बी आपलीच आहे आणि ती बी आपलीच आहे माहिती, तसं काय
बरं
पण ना ना
नाही.
हा
ते मुली काहीच बोलत नाही तर गप गप पडले तर.
विचार बा, मला ते कळत नाही शिक्षणाचं पोर हो.
बोल ना भाऊ.
आता काय करा तुम्ही ऐका, पहिल्या मेन मुद्द्यावर या.
हम्म.
हा.
हम्म.
ऐका ना रे बाबा, तुम्ही काय विचार मला सांगा ना, खरं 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 बोलायचं, मागायला लपवायचं नाही.
हो खरं आहे, खरं. नाही नाही.
माझं मला ते शिक्षणाबद्दल क- कळत नाही दादा. आपलं पोरग शिक तुम्ही शिकलं मला माहिती आहे, पण ती पोरगी किती शिकली तुम्ही सांगा ना, किती शिकलेली?
हो.
ही बारावी शिकलेली आणि ती अकरावी.
बारावी अकरावी ना,
हां
हो.
म्हणजे हे हिच्याहून लहान आहे का?
बरं बरं ठीक आहे.
हां
मग लहान ह्याला द्या आणि मोठी ह्याला द्या.
हा.
बा
हे बघ माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला मुलगा पास आहे का?
हो.
आम्हाला पास आहे.
पास आहे का भाऊ?
हो.
हा.
आता आपल्याला बी मुलगी पास आहे, पण ते आता वैयक्तिक त्यांचं काय ते बोलतील ते ते ठरवतील.
बरं बरं. हम्म. पण ना ना ते दादा झाला पण माझं कधी?
हा बघ बरं, ह्यो मध्येच ते काय ते मुसळ घायला लागला तर थांब ना जरा.
अरे.
आता माझी तर इच्छा आहे, क- मी तर कर म्हणलो मग.
तू गबस बाबा, तू गबस उगाच इच्छा आणि पिच्छा तो करायचा मला लग्न पहिलं ह्याच राहू दे. आणि जमलं ना लग्न दोघीचं बी तर हे दोन पोरी आणल्यातच नाही ना, दाखवत त्यांना काहीतरी करतीलच ना, एकाच होऊ दे ना पहिलं.
बरं बरं.
बरं सोयरे हो, हा
मी काय म्हणतो, आपल्याला दोन्ही करायचं आहे की माणसाचं करून टाकू.
हो आपण करू लग्न बाबा, पण माझं काय म्हणणं आहे, आता तुम्हाला आमचा नवरदेव पास आहे,
हां हां सतरा सतरा बारा खर्च करण्यापेक्षा मग एकदा एका मांडवामध्ये दोन्ही केलं तर काय बिघडेल?
हा.
अतिउत्तम अतिउत्तम, पण काय टेन्शन नाही.
हां तुम्ही खर्चामध्ये नाही ग, आम्ही खर्चामध्ये नाही ग.
आता मला फक्त एवढं विचारू द्या की आमच्या पोराला की नवरी पास आहे का असं म्हणा ना तुम्ही त्याला बाबा.
हो. हम्म. हम्म. काय नवरदेव काय म्हणता?
हा, माझं तसं काय म्हणणं आहे, मला तर दोन्ही पास आहेत, पण आता हे बाय,
हे
ए, ए.
म्हणजे दादासाठी.
हा
हा
तर सांगा तुम्हाला नेमकं ही पास आहे का कोणती पास आहे?
असं म्हण ना भाऊ. दादा काय म्हणतोय भाऊ?
बारावी आहे काय, दहावी अकरावी आहे काय?
ह्या बघा सोयऱ्या हो, त्याचं म्हणणं तुम्हाला लागून घेऊ नका.
हां नाही आम्हाला नाही लागत.
त्याचं म्हणणं आहे की लाल लाल ती शर्टावाली ह्यांना
हां
हा हा
आणि ते काय असं ते काळ्या शर्टावाली ह्यांना,
हा.
हां
मग तुम्ही म्हणलात ना एका मांडी दोघात गुंतवून देऊ
हम्म.
हो.
काय, अगदी उत्तम आहे ते काय,
हां हम्म.
हम्म.
पण ह्याच्या अगोदर त्याला थोडं बोलू द्या.
हम्म.
अरे बोला ना, तुम्हाला काय बोल विचारा ना तुम्हाला.
ना- दादा बोल ना.
आता त्यांची इच्छा आहे म्हणलं ना, काय त्यांना बघ
तुम्हाला बोलायचं का मग मुलीला?
ना ना ते मुलीला बोल ना मग.
मुलीला बोलायचं का? बर.
बघा येत असल्या बोलायला तर बोलू द्या, त्यांना बोलायचं असलं तर अं, बोलू द्या ना, त्यांना बोलायला येत आहे ना मग.
हो
काय करा, उठ आधी शिक्षणाचं काय असते ते वाचवायचे ते मला कळत नाही हो शाळामधलं.
हं, हं, हा
जा तुम्हाला काय बोलतं बोला बाबा जा. होय सोय हो, आता आम्हाला आम्ही फक्त तुम्हाला मार्ग दाखविलाय, जा.
हो.
अरे तू नको बाबा बस,
नको.
गज वळ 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 आणि लवकर या बर का,
लांब नाही जात, ये येतच कोपऱ्याला.
कवर घसरेच बसतात तिकडच.
अरे लवकर बोल बर का, मला बोलायचंय.
हो
बर बर बर.
होय रे दाद्या, मला विचारतो मी.
हा. काय?
मला बी बघा नाही एखादी.
अरे बाबा, माझी दादा तू कुठून माझाच बोल लागला नानाला, गप्प बस.
नाही, तुमचं झालं मग मग बी काय.
हा, मग नंतर बघू नका एखादी असली बहीण तिची चुलत फिरत.
होसवारे तुमच्याकडे असं किती पोरी बघा ना याला, आम्हाला आमचे आम्ही दोघं अजून भाऊ
हं. आपल्याकडे दोनच होत्या ना. आता बरं बरं बघू.
हा पाहुण्या घेऊन यायची बघा ना, पाय करा निघले पोरी, पाय पडायचे मला.
बरं बरं. का कमून
हो मला बी बघा ना एखादी.
बघायची का?
हो ना, पाहुण्या घेऊन यायची बघा ना एखादी.
बरं बरं बघू बघू. बरं बरं बघू बघू. आहे पण बारीक आहे जरा.
बारीक आहे हे, बारीक नाही ना हे, बारीक आहे का?
हां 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 बारीक आहे. पुढल्या वर्षी करायची.
बरं ती बारीक आहे तर मी कुठला मोठा आहे?
तुझं वय किती आहे?
मग वय पंधरा आहे.
तिथं तेरा आहे. मग जमन का?
मग काय होतंय दोन वर्षात मी मोठा आहे म्हणायचं.
असं आहे का?
हा
बरं बरं भाई विचारतो मग. हां.
बरं आहे तिला सेम टू सेम आहे का?
नाही नाही थोडी लहान आहे ना म्हणून तुम्हाला मग बारीक आहे.
बाबा बाबा मग तसं ना आहे तो सेम टू सेम पाहिजे.
हां तुझ्या तुझ्यापेक्षा एक फूट कमी आहे.
हा
तुझ्यापेक्षा एक फूट कमी आहे ना.
बरं तिच्यापेक्षा ही फूट कमी.
हो.